लोकसभेच्या निवडणुका रंगात आल्यात, लोकांच्या प्रश्नावर कुणी चर्चा करायला तयार नाही. एका बाजूला सत्ताधाऱ्यांच्या काही जागांचा तिढा सुटेना, महाविकास आघाडीचा एकमेकांमध्ये समन्वय नाहीच. आत्ताच एका न्यूज चॅनलवर तथाकथित पोल पाहिला, अहंकारी लोकांचं वस्त्रहरण होत असताना महाविकास आघाडीला मात्र जमेची बाजू आहे असं दिसतंय, परंतु ठाकरे गटाला बऱ्यापैकी जागेला झटका बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. याने अशा बऱ्याच गोष्टी त्या एक्झिट पोलवरून लक्षात आल्या. त्याच वेळेस माझ्या मनात एक गोष्ट, एक शंका किंवा एक प्रश्न निर्माण झाला. उद्धव ठाकरे साहेबांचे शिवसैनिक ग्राम पातळीपर्यंत अजूनही लोकांमध्ये समन्वय नाही. हे जर कोणी उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक ऐकत असतील तर लक्ष द्या. सगळ्यात महत्त्वाचं. नंबर दुसरा, काँग्रेसवाले इतर सहयोगी पक्षाला सोबत घ्यायला तयार नाहीत. संवाद समन्वय तर लय लांबची गोष्ट. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शरद पवार हे जे जे ज्या ज्या संघटनेतून फुटून गेलेत, पक्षातून फुटून गेलेत, अशांवर त्यांचा विश्वास आहे असं दिसतंय. ओरिजिनल लोकांसोबत राहायचं पवार साहेबांना कदाचित पटत नाही किंवा चुकीच्या लोकांनी त्यांना घेरलंय असं एकंदरीत लक्षात येतंय. म्हणून जर शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ओरिजिनल असतील तर त्यांनी सुद्धा ओरिजिनल लोकांसोबतच राहिलं पाहिजे, हा माझा साधा सरळ प्रश्न आहे. आणि याच काही मुद्द्यांवरून जर अठरा जागेवर महाविकास आघाडी असेल तर छत्तीस व्हायला वेळ लागणार नाही, आणि तीस जागेवर जर के सत्ताधारी असतील, भाजप असेल किंवा त्यांची युती असेल तर ती सुद्धा दहा बारा जागेवर यायला त्या ठिकाणी म्हणजे अशक्य नाही. परंतु हे जाणीवपूर्वक कधी होऊ शकतं, हे कोण करू शकतं, हे कुणाच्या हातामध्ये आहे, हे बारकाईनं समजून घेणं गरजेचं आहे. सर्वसामान्य कार्यकर्ता पोट तिडकीनं लढतोय, काम करतोय, संघर्ष करतोय. नेते मात्र वरचा निरोप खाली द्यायला तयार नाहीत आणि दुसऱ्याला मोठं होऊ द्यायला तयार नाहीत. ह्यांना वाटतं सगळं मलाच मिळालं पाहिजे, मीच केलं पाहिजे, आणि ह्यांना कुणी विचारायला तयार नाही. हे सुद्धा वास्तव आहे, लक्षात घ्या.
बऱ्यापैकी सार्वजनिक जीवनात लोकांशी संपर्क असणारा मी माणूस आहे, मला बऱ्यापैकी सगळंच कळतं, हे डोक्यातून काढून टाका. परंतु मी जे माहिती घेतलेली आहे ती निर्विवाद सत्य आहे. महाविकास आघाडीत समन्वयाचा प्रचंड अभाव आहे. अशीच मी लाईव्ह ज्यावेळेस चार जूनच्या निकालानंतर त्या क्षणी किंवा संध्याकाळी ज्यावेळेस मी लाईव्ह करेल त्यावेळेस हेच मुद्दे मी अधोरेखित करण्याचा प्रयत्न करेल. त्यावेळेस मात्र सगळ्यांची लायकी स्पष्ट अशी दिसायला लागेल. म्हणून मी इंडिया आघाडी किंवा पुरोगामी आघाडी जी काय आहे महाविकास आघाडी, त्याचा एक मतदार म्हणून, समर्थक म्हणून किंवा हा देश वाचवणाऱ्यांसोबत, संविधान लोकशाही वाचवणाऱ्यांसोबत सोबत आणि सगळ्यात महत्त्वाचं जातीयवाद्यांच्या विरोधात काम करणारा कार्यकर्ता आहे, म्हणून मला त्यांच्याविषयी आस्था वाटते. तिसरी आघाडी जरी सक्षम असते आणि तिसऱ्या आघाडीतले पक्ष जरी मजबूत असते तरी मी यांच्यावर विश्वास ठेवला नसता, कारण आम्ही विचारांशी बांधील माणसं आहोत, विचारांशी निगडीत माणसं आहोत. जी लोक दोन डगरीवर हात ठेवून आहेत त्या लोकांवर विश्वास न ठेवलेला बरा, कारण दोन डगरीवर पाय ठेवून उभे असलेले कधी कोणता पाय घसरल हे अजिबात सांगता येत नाही. ज्यांचे विचार स्पष्ट आहेत, ज्यांची भूमिका स्पष्ट आहे, ज्यांची नियत साफ आहे, त्यांच्यासोबतच आपण राहायला, काम करायला किंवा भूमिका मांडायला सगळ्यात सक्षमपणे पुढे असतो. पण मला सगळ्यात महत्त्वाचं दुर्दैव या गोष्टीचं वाटतंय, सगळ्यात मोठं महत्त्वाचं वाईट ह्या गोष्टीचं वाटतंय, अरे तुमच्या फॉर्म भरायच्या तारखा सुरू झाल्या, म्हणजे एक महाविकास आघाडीमध्ये तीन प्रमुख पक्ष म्हणजेच आघाडी नाही, तर त्या त्या पक्षांच्या वेगळ्या वेगळ्या छोटे मोठे पक्ष जे सोबत आहेत, महाविकास आघाडी सोबत संभाजी ब्रिगेड आहे, अजून वेगळे वेगळे काही संस्था संघटना वेगळ्या वेगळ्या जाती धर्माच्या असतील, त्या लोकांना विश्वासात महाविकास आघाडीमध्ये स्वतः तीन पक्षातच अजून समन्वय नाही, बाकीच्यांचं तर कुठं काय सांगायचं. हे वास्तव आहे गावखेड्यात, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात. आणि काही नेते मंडळी चुकीच्या लोकांना सोबत घेऊन जर फसवत असतील तर कदाचित ते स्वतःच्या पोरीला सुद्धा निवडून आणू शकतात की नाही, हा सुद्धा संशोधनाचा विषय. हे बारकाईनं विचार करून त्या ठिकाणी भूमिका लक्षात घ्या.
मी जे बोलतोय ते शंभर टक्के सत्य बोलतोय आणि मी जे मांडतोय ते ताकदीनं मांडतोय. ननन भाऊजाई ज्या पद्धतीने एकमेकाच्या विरोधात लढतीये हे सहज नाही झालेलं, तर ठरवून केलेला खेळ आहे. परंतु याच्यामध्ये पैशाचा महापूर महापाऊस या लोकसभा मतदारसंघात जर पडणार असेल आणि बऱ्याच ठिकाणी जर कौटुंबिक वादावर निवडणूक जर ठरलेली असेल तर हा सगळा एकमेकाचा एकमेकांशी जिरवण्याचा सगळा प्रसंग आहे. पूर्वी आठवत असेल तर पाणी अडवा पाणी जिरवा, आता राजकीय पुढाऱ्यांनी ती संकल्पना बदलली, एकमेकाची अडवा आणि एकमेकाची जिरवा, कारण तिसरा माणूस तुमच्यात आला नाही पाहिजे हे त्याने करून ठेवलेला करेक्ट कार्यक्रम आहे. आणि हेच जर राहिलं, याच पद्धतीनं जर राहिलं तर मी मगाशी ज्या पद्धतीनं सांगितलेलं आहे की शत्रू सत्ताधारी म्हणून सक्षम आहेच, शत्रू प्रबळ आहे, शत्रू पैशावाला तर सहा हजार कोटी रुपयाची नुसती इलेक्ट्रल बॉन्डमधून एका व्यवहारात मिळालेली त्या ठिकाणी ऑन रेकॉर्ड प्रॉपर्टी संपत्ती किंवा पैसा आहे, तर मग बाकीचे तर तुम्ही बोलायचंच नाही. म्हणजे तितकेच दुप्पट जर ऑफ रेकॉर्ड जरी असेल, देशातली निवडणूक प्रत्येक मतदाराला काही रक्कम देऊन आनंदात जिंकू शकतात, एवढी परफेक्ट पॉवरफुल तयारी जर सत्ताधाऱ्यांची असेल तर काय तुमचं त्या विरोधकांचं, काय तुमचा कोणात कुणाला मेळ नाही, कुणीत कुणाला विश्वासात घ्यायला तयार नाही, बोलायला तयार नाही, सन्मान द्यायला तर सोडा, एकत्र यायला तयार नाही. आणि हे जर वास्तव असेल तर मात्र महाराष्ट्रामध्ये विचार करण्यासारखी गोष्ट आहे, हे वेगळ्या भाषेत सांगायची गरज नाही. आत्ताच वेळ अजून आहे, अजून मतदानाची पहिल्या टप्प्यातलीच प्रक्रिया सुरू व्हायची आहे. विदर्भामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये कदाचित महाविकास आघाडीची ताकद सक्षम होईल सुद्धा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणात सुद्धा होईल. मुंबई तर महाविकास आघाडीच्या हातातून गेली असं गृहीत धरा. ते जर मिळवायचं असेल सगळ्यांसोबत समन्वय ठेवा, वेळ गेलेली नाही. मुंबईत बसून फाईव्ह स्टारमध्ये पत्रकार परिषदा किंवा मिटिंगा झोडून आणि चुकीच्या बावळट लोकांवर विश्वास ठेवून त्यांच्याकडे जर पैसे वाटायला देणार असाल, तुमचाही आणि त्यांचाही सत्यानाश अटळ आहे, ठरलेला आहे. त्यापेक्षा विकास कामावर भर दिला तर राज्याचं आणि देशाचं हित होऊ शकतं. इथपर्यंत कळायला तुम्ही काही लहान लेकरं नाहीत.
फक्त दुर्दैव याचंच आहे की चुकीच्या लोकांच्या हातामध्ये सगळी यंत्रणा देऊन जर व्यवस्थेचा सत्यानाश होणार असेल तर वेळीच जागे व्हा. जाग्या होण्याचा आत्ताच आहे तो प्रसंग आहे, अन्यथा नंतर उपयोग होणार नाही. एवढंच या ठिकाणी सांगायचं होतं. माझी भूमिका, माझं मत हे महाविकास आघाडीच्या बाजून आहे. ते देशहितासाठी, राज्यहितासाठी आणि लोकांच्या हितासाठी आहे. मी जे बोलतोय ते खरं असेल तरच जास्तीत जास्त शेअर करा, अन्यथा जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, सत्य की जय हो. बाकी विषय सोडा. धन्यवाद. शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा ना मित्रांनो. सबस्क्राईब केलं पाहिजे. तुम्ही आम्ही कनेक्ट आहे. हजारो लोकांनी जर सबस्क्राईब केलं तर आपला एक मुद्दा हजारो लाखो लोकांपर्यंत जाऊ शकतो आणि आपण सक्षमपणे मांडू शकतो. कारण सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, सर्वसामान्य कामगार आणि ज्येष्ठ नागरिक मी आता ऍड करतोय नव्याने, ह्या सगळ्यांचा आवाज आपल्याला व्हायचा हे लक्षात ठेवा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.